एक अत्यंत श्रीमंत, पैसे आणि प्रसिद्ध असलेली अभिनेत्री, 5000 शूज, 8000 कपडे, सगळ्यात महागड्या गाड्या, सगळ्यात उंची राहणं, तिच्या कुत्र्यांनासुद्धा लक्झरी गाड्या होत्या. पण या अभिनेत्रीचा शेवट मात्र कुत्र्यासारखा वाईट झाला होता आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणी रस्त्यावरून पडलेलं अन्न जे आहे ते खाऊन आणि सडलेल्या भाज्या खाऊन तिला जगावं लागलेलं होतं. ती अभिनेत्री होती cuckoo मोरे. कुकू ही 40 ते 60 जे दशक आहे त्या दशकामध्ये आयटम गर्ल म्हणून प्रसिद्ध पावलेली होती. तर जाणून घेऊया आज हिंदी चित्रपटसृष्टीतील पहिली आयटम गर्ल cuckoo मोरे यांच्याबद्दलची आजची माहिती. हिचा जन्म कुठं झाला, तिचं कुटुंब काय होतं, तिचं शिक्षण काय झालेलं होतं, याबद्दलची जास्त माहिती पुढं आलेली नाही आहे आणि कुकूनसुद्धा ती माहिती लोकसमाजापासून लपवलेली आहे. पण जर समजा तुम्हाला याबद्दलची जर काय माहिती असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. मात्र काही सोशल मीडियावरती जे आलं होतं त्याच्यामध्ये हिचा जन्म कराचीमध्ये झालेला आहे किंवा काही ठिकाणी तिचा जन्म कोलकाता या ठिकाणी झालेला आहे असं माहिती समोर येते. पण नक्की खरं काय होतं ते कोणालाही माहीत नाही. असो, तर कुकू जे आहे ते तिचं नाव रंगमंचावरचं नाव आहे आणि याच नावानं ती प्रसिद्ध झालेली होती. आता cuckoo मोरे ही अत्यंत सुंदर होती, अप्रतिम नृत्यांगना होती. कमनीय बांधा, निरागस चेहरा, चमकदार डोळे, लांब आणि दाट पापण्या, चाफेकळीसारखं नाक, गुलाबी ओठ, कोमल हनुवटी म्हणजे रेशमी केस, उंच आणि सडपातळ शरीरयष्टी, गोरीपान कांती, मधुर आणि मोहक हसणं, कोकिळेसारखं मधुर आणि गोड आवाज, चंद्रासारखी दिसणारी, कमळासारखे डोळे असणारी आणि हरणासारखी मान असणारी, मयुरासारखी चाल असणारी अशी ही रूपवती होती, गुणवती होती, अशा पद्धतीची होती ही cuckoo मोरे. तर या कुकू मोरेचा 1946मध्ये हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश झाला. म्हणजे नानूभाई पटेल दिग्दर्शित अरब का सितारा या चित्रपटामधून तिनं त्या प्रवेश केलेला होता. आता याच्यामध्ये तिनं अभिनयापेक्षाही नृत्यामुळे तिला जास्त ओळख मिळालेली होती. त्यानंतर मेहबूब खानचा अनोखी अदा या 1948 साली आलेला हा चित्रपट आहे. याच्यामध्ये ती मुख्य नर्तिका बनलेली होती. आणि याच काळामध्ये समाज या चित्रपटसृष्टीला मान्यता देत नव्हता किंवा त्याच्यात महिलांनी काम करणं हे त्याला मान्य नव्हतं. पण त्या काळामध्ये सुद्धा कुकूनं दिलखेच अदानी लोकांची मनं जिंकलेली होती आणि तिचं जे नृत्य आहे त्या नृत्यानं लोकांना वेड लावलेलं होतं. आणि त्यानंतर 1949मध्ये कुकूला पहिल्यांदा अंदाज या चित्रपटामधून नृत्य आणि अभिनय करण्याची संधी मिळाली होती. आणि तिनं नरगिस, दिलीप कुमार, राज कपूर यांच्याबरोबरसुद्धा काम केलेलं होतं. 1951मध्ये प्रदर्शित झालेला आवारा हा चित्रपट जो आहे त्याच्यामध्ये हिनं डान्स बारची भूमिका केलेली होती.
अशा पद्धतीनं अनेक चित्रपटामध्ये नृत्यांगनेची भूमिका केलेली होती आणि ती लोकांना प्रचंड आवडलेली होती. त्यानंतर मग रंगीत चित्रपटांचं युग आलं आणि हिची लोकप्रियता जास्त वाढली. 1952मध्ये प्रदर्शित झालेला मेहबूब खान यांचा आन या चित्रपटामध्ये हिनं पहिल्यांदा रंगीत चित्रपटात काम केलं आणि त्यानंतर प्रत्येक चित्रपटात ती दिसायला लागली होती. आता आवारा आला, त्यानंतर लैला मजनू आला, यांसारख्या चित्रपटामध्ये आणि हिट चित्रपटांचा ती भाग होती. 1950च्या दशकामध्ये ती नृत्यांगना म्हणून समोर आलेलीच होती आणि ती प्रत्येक निर्मात्याची आणि दिग्दर्शकाची पहिली पसंती होती. आता कुकू जी आहे ती बॉलिवूडची मग पहिली आयटम गर्ल पण बनलेली होती आणि तिची ओळख निर्माण झालेली होती. त्यामुळे मग कुकूला त्या काळामध्ये जी रक्कम पाहिजे ती रक्कम दिली जायची. आता त्या काळामध्ये सोन्याचा भाव साधारणपणे एक 38 ते 62च्या दरम्यान होता, प्रति तोळा होता. आणि त्यावेळेस हिनं 3-4 मिनिटाच्या गाण्यासाठी पण 6-6 हजार रुपये घेतलेले होते आणि त्यामुळे ती प्रचंड श्रीमंत अशी अभिनेत्री होती. आणि त्याच्यामध्ये तिनं आता पारस चित्रपटात काम केलं, दिलरुबा, बेबस, परदेस, हसते आसू किंवा बार डान्सर, आन, Laila Majnu, mister and Mrs अशा पद्धतीनं जवळजवळ 50पेक्षा जास्त चित्रपटात तिनं काम केलं. प्रचंड पैसा मिळवला, प्रचंड प्रसिद्धी मिळालेली होती आणि त्या काळातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून तिचं नाव घेतलं जायचं. त्यावेळेस नायक जे आहेत म्हणजे हिरो जे आहेत ते सायकलवरून सेटवरती पोहोचायचे आणि यावेळेस त्या कुकूकडे 3 आलिशान गाड्या होत्या. त्याच्यामधली एक गाडी होती तिच्या स्वतःसाठी, दुसरी गाडी होती तिनं ठेवलेल्या तिच्या कुत्र्यांसाठी आणि तिसरी गाडी होती तिच्या सामानाची ने-आण करण्यासाठी. अशा पद्धतीची तिची श्रीमंती होती. तिच्याकडे 8,000 डिझायनर ड्रेस होते, 5,000पेक्षा जास्त चप्पल आणि बूट होते आणि तिचा बहुतांश कमाईचा जो भाग होता तो भाग ती मौज मजा, फिरणं, आयुषाराम करणं याच्यासाठी खर्च करत होती. आणि तिनं आयुष्यामध्ये कोणताही ड्रेस किंवा कोणताही बूट हा एकदा घातल्यानंतर परत घातला नाही. आणि इतके दागिने होते तिच्याकडं की त्याला म्हणजे मोजदासुद्धा करता येत नाही अशा पद्धतीचे होते. आणि फॅशनच्या बाबतीमध्ये नायिकांनासुद्धा तिनं म्हणजे त्यावेळच्या हिरोईन ज्या होत्या त्यांनासुद्धा मागं टाकलेलं होतं, इतकी हिची क्रेज होती. आता कुकू जी आहे ती मुंबईमध्ये एका आलिशान बंगल्यामध्ये राहत होती. तिला जे पाहिजे जसं पाहिजे सगळं तिला मिळत होतं. नोकर चाकर होते आणि जे आवडेल, जी जागा आवडेल, जे घर आवडेल ते ती विकत घेत होती. आणि तिच्या म्हणजे आता एवढं सगळं श्रीमंती आहे, पैसा आहे आणि त्यामुळे मग तिच्या या संपत्तीची, श्रीमंतीची चर्चा चित्रपटसृष्टीच्या बाहेर आयकर विभागाला वगैरे ती माहिती मिळालेली होती. एका बाजूला ती फक्त अशी उधळपट्टी करते असं पण नाही आहे, तर तिनं अनेकांना मदत पण केली होती बरं का. म्हणजे कुकू मोरेनं अभिनेत्री हेलन जी आहे तिला चित्रपटसृष्टीमध्ये आणलं होतं. म्हणजे रंगूनपासून 867 किलोमीटर पायी चालत हेलन आपल्या आईबरोबर ती भारतात आली होती आणि तिच्याकडे राहायला जागा नव्हती, घर नव्हतं, काही साहित्य नव्हतं. आणि अशा वेळेस मग त्यांचं कुटुंब कोलकात्यावरून परत मुंबईला आलं होतं आणि यावेळेस मग त्यांना कुकूनं मदत केलेली होती आणि त्या हेलनला चित्रपटात काम मिळवून दिलेलं होतं. एवढंच नाही तर त्या हेलनला प्रशिक्षणसुद्धा स्वतः दिलेलं होतं आणि 1951च्या शाबिस्तान आणि आवारा या चित्रपटामध्ये कोरस डान्सर म्हणजे अभिनेत्याच्या पाठीमागे डान्स करणारी म्हणून हिला नोकरी पण दिलेली होती. आणि ही हेलनला सेटवरती न्यायची, त्यानंतर स्वतःची गाडी तिला वापरायला द्यायची, अशा पद्धतीनं तिनं तिला मदत केली होती. त्याचबरोबर तिनं अनेकांना म्हणजे हिलाच नाही तर अनेकांना मदत केली. म्हणजे अभिनेते प्राण जे आहेत त्यांनासुद्धा चित्रपट आणण्याचं काम हिनं केलं होतं. प्राण यांना जिद्दी हा चित्रपट हिच्यामुळे मिळालेला होता. 50 आणि 60 दशक जे आहे त्याच्या काळामध्ये कुक्कूला टक्कर देण्यासाठी हेलन पुढं आलेली होती. म्हणजे जिला हिनं मोठं केलं होतं तीच आता तिची जागा घ्यायला लागलेली होती. आणि आता बाकीच्या पण अभिनेत्री होत्या, पण बाकीच्या अभिनेत्रींना हिनं मदत केली नव्हती, पण हेलनला मदत केली आणि हेलनच हिची रिप्लेसमेंट म्हणून समोर आली होती. आणि याच्यामुळं काय झालं की लोकांनी हेलनला पुढं म्हणजे निर्माते आता हेलनच्या मागं जायला लागले आणि कुक्कूला आता कुक्कू थोडीशी जास्त वयाची झालेली आणि अनेक चित्रपटात ती होती आणि नवीन हेलन होती, त्याच्यामुळे मग सगळे आता तिच्या मागं जायला लागले होते आणि हळूहळू तिनं स्वतःचे पाय रोवायला सुरुवात केली होती. आता या काळामध्ये म्हणजे 1958मध्ये आलेला हिरा मोती या चित्रपटामध्ये कुकू आणि हेलन दोघी एकत्र नाचताना दिसत होत्या. त्यानंतर मग हेलनला जास्त महत्त्व यायला लागलं आणि कुकूची हालापेष्टा सुरू व्हायला लागलेली होती. 1963मध्ये मुझे जीने दो हा तिचा शेवटचा कुकूचा चित्रपट होता. त्यानंतर ती चित्रपटसृष्टीमधून गायब झालेली होती. म्हणजे 40 ते 60व्या दशकामध्ये क्वचितच असा एखादा चित्रपट असेल ज्याच्यामध्ये कुकू मोरे ही नव्हती. पण त्यावेळेस तिला म्हणजे अभिनेत्रीपेक्षा जास्त पैसे मिळत होते, पैसा सगळं सगळं तिला मिळत होतं. पण 1960 नंतर मात्र तिच्यावरती आयकराच्या धाडी पडायला लागल्या आणि तिचं जीवन उद्ध्वस्त झालेलं होतं. म्हणजे एकेकाळी ही आलिशान घरामध्ये राहत होती, दागिने वगैरे सगळं सगळं हिचं एवढं प्रस्थ वाढलं आणि मग ते आयकर विभागाच्या कानावर गेलं. त्यानंतर छापा पडला आणि तिच्याकडं काय आहे म्हणजे आपल्याकडं घरं किती आहेत, पैसा किती आहे, संपत्ती किती आहे याची माहितीसुद्धा तिला नव्हती. म्हणजे घर घ्यायचं घ्यायचं, पैसा द्यायचा, कागदपत्र केली पूर्ण किंवा पैसा कुठेतरी गुंतवला, असं काहीही तिनं केलेलं नव्हतं. आणि त्यामुळे मग तिच्या सगळ्या मौल्यवान वस्तू, मालमत्ता सगळी जप्त झालेली होती आणि ती तिला परत मिळाली नाही. आणि त्याच्यानंतर एकदा पैसा गेला, संपत्ती गेली आणि तिचं स्टारडमसुद्धा गेलेलं होतं आणि काही बचत उरलेली नव्हती. शेवटी ती भाड्याच्या घरामध्ये राहायला लागली आणि काही महिने जरा थोडे जेवढे पैसे होते काही थोडेफार तेवढ्यावरती ती चांगली राहिली आणि त्याच्यानंतर मात्र तिला कुणीही काम देत नव्हतं आणि त्यानंतर मात्र तिचे प्रचंड हाल व्हायला सुरुवात झालेली होती. आणि तिनं अनेकांना मदत केली होती, पण तिला मात्र तिच्या पडत्या काळामध्ये कुणीही मदतीला आलेलं नव्हतं.
आणि गरीब परिस्थितीमध्ये सुद्धा हिचे जे आता छंद होते, म्हणजे हिचे जे महागडे कपडे घालायचे आणि त्या टेचामध्ये राहायचं, तर ती गरिबी आली तरी ती तशीच राहत होती आणि त्याच्यामुळे जेवढा पैसा उरलेला होता तो सुद्धा तिचा निघून गेलेला होता. आता ती कर्जबाजारी झाली होती आणि शेवटी म्हणजे सगळं तिच्या हातून गेलेलं होतं आणि आता मग घरं गेली, पैसा गेला, संपत्ती गेली, सगळं गेले आणि मित्र नातेवाईक वगैरे मंडळी तर विषयच नाही आणि चित्रपटसृष्टीमधील कोणीही तिला कोणी विचारत नव्हतं. आणि त्याच्यानंतर मात्र तिचं म्हणजे आणि अशी पण माहिती येते की ही तर अवस्था तिची झालीच, आयुष्यात तिला प्रेम कधी मिळालं नाही, तिचं स्वतःचं कुटुंब नव्हतं. आणि अशी माहिती समोर येते की तिचं एका दिग्दर्शकाबरोबर ती रिलेशन होतं आणि नंतर तिला उतरती कळा लागली आणि त्या दिग्दर्शकानं तिला सोडलं. आणि काही ठिकाणी अशी पण माहिती येते की तिचं लग्न झालं होतं आणि नंतर तिचा मूल जे आहे ते लहानपणीच गेलं आणि त्यानंतर तिचा पतीही गेलेला होता. पण 1963च्या नंतर मात्र ही चित्रपटसृष्टीपासून दूर गेली, बातम्या तिच्या येत नव्हत्या आणि अचानकपणे ती गायब झाली आणि इकडं मात्र ती रस्त्यावरती राहायला लागलेली आहे, रस्त्यावरती झोपायला लागलेली आहे, भीक मागून खायला लागलेली आहे आणि काही नसताना मग तिच्याकडे आता भीक मिळाली नाही किंवा उपाशी आहे तर रस्त्यावर फेकलेलं अन्न जे आहे ते घरी आणायची, उकळायची किंवा त्या पद्धतीनं तिचं ते जीवन चाललेलं होतं. 1980मध्ये तिला कॅन्सर झाला आहे असं समोर आलं होतं. पण परिस्थिती इतकी वाईट होती की औषध किंवा त्याच्यासाठी उपचार घेणंसुद्धा तिला परवडत नव्हतं आणि त्याच्यामुळे ती रस्त्यावरतीच पडून राहायची, पालेभाज्या वगैरे फळं वगैरे काही उचलून असं खायचे आणि त्याच्यानंतर आता तिच्या उपचार मिळत नव्हते, तिची प्रकृती खालावत चाललेली होती आणि 1981मध्ये तिला टाटा मेमोरियलमध्ये कुणीतरी हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं होतं आणि 30 सप्टेंबर 1981 रोजी तिच्यावरती त्या ठिकाणी उपचार चालू होता, त्यावेळेस तिचा मृत्यू झालेला होता. आणि चित्रपटसृष्टीमध्ये जी होती ती दूर राहिली आणि त्यानंतर नंतर तिला कुणीही ओळख दाखवलेली नाही, तिला भेटायला कुणी गेलेलं नाही आहे आणि मग अनोळखी लोकांनीच तिच्यावर अंत्यसंस्कार करून टाकलेले होते. आणि ती गेल्यानंतर मात्र परत पेपरमध्ये बातम्या वगैरे आल्या आणि त्याच्यानंतर मग लोकांनी आपले मगरीचे अश्रू वगैरे, ती अशी होती तशी होती, ही आहे ती आहे, अशी ही चित्रपटसृष्टी आहे असो. पण या अभिनेत्रीचा अत्यंत वाईट शेवट झाला आणि कुणीही तिच्या जवळ आलं नाही, मदतीला आलेलं नव्हतं. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो, तर पैसा आला, प्रसिद्धी आली म्हणून आपण माज करायचा नाही, कारण असं जर केलं तर नंतर मात्र ते जर गेल्यानंतर मग तो माज जो आहे तो मग आपला उतरला जातो. त्याच्यामुळं जे काय आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक करायची, जे काय आहे त्याच्यामध्ये सॅटिस्फाईड राहायचं आणि जे काय आहे ते म्हणजे बॅलन्सिंग असलं पाहिजे, एकाच बाजूला झुकून कुठलंही काम करू नका. आणि गुंतवणुकीबद्दल जर झालं तर आपलं DSDचं अर्थजागृती चॅनल आहे, ते चॅनल सुरू केलं यासाठीच, तर ते तुम्ही जरूर बघा. आणि लोकांना तुम्ही मदत करा, अवश्य करा, पण अशा लोकांना मदत करू नका जे लोक आपल्याच डोक्यावरती मिऱ्या वाटतील आणि आपल्यालाच बरबाद करतील. जर समजा या कुकूनं हेलनला पुढं आणलं नसतं तर कदाचित अजून काही काळ ही कुकू चित्रपटसृष्टीमध्ये राहिली असती किंवा ही कुकू वेळेत सावध झाली असती आणि कागदपत्रांची पूर्तता वगैरे जर अशा गोष्टी जर केल्या असत्या आणि प्रत्येक गोष्ट करताना व्यवहारिक दृष्टिकोनातून केली असती तर तिची ही अवस्था झाली नसती. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.